नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात असलेल्या सण उत्सवांना एक वेगळीच ओळख आहे. प्रत्येक सण उत्सव हा आपल्या संस्कृतीची जपवणूक करताना दिसतो. त्यातच येणाऱ्या 13 मार्चला होलिका दहन केले जाईल. तसे पाहता वर्षभरातील प्रत्येक सण उत्सवाला एक वेगळे महत्त्व आहे. प्रत्येक सण उत्सव हा आपली एक वेगळी ओळख घेऊन येतो. वर्षभरात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या 4 रात्री आणि या 4 रात्रींना केलेली उपासना शीघ्र फलदायी ठरते. या 4 रात्रींमध्ये प्रामुख्याने नवरात्री, दिवाळीची रात्र, होळीची रात्र आणि शिवरात्र यांचा समावेश असतो. या 4 रात्रींना कालरात्री असे म्हटले जाते आणि जागरण, पूजन, उपासना केली जाते. या कालरात्रींना केलेल्या सेवेमुळे शत्रूंवर विजय सहज प्राप्त होतो. कोणत्याही व्यक्तीला अकाल मृत्यूचे भय सतावत नाही. व्यक्तीमध्ये साहस आणि पराक्रम निर्माण होतो. व्यक्तीला रोगांपासून, दोषांपासून मुक्ती मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कुठल्याही तांत्रिक गोष्टींचा असर संपुष्टात येतो. तर मग होळीच्या रात्री कोणते उपाय केल्याने लाभ होतो ते आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला सुद्धा विसरू नका. होळीच्या रात्री केल्या जाणाऱ्या प्रमुख उपायांपैकी एक असलेला उपाय म्हणजे कुटुंबात सुखशांती नांदावी यासाठी केलेला हा उपाय. तो उपाय असा आहे, होळीच्या रात्री मोहरीच्या तेलाचा एक चारमुखी दिवा कणकेचा मुख्य प्रवेशद्वारावर लावावा आणि त्याची पूजा करावी. नंतर पूजा करताना लक्ष्मीनारायणांना प्रार्थना करावी की आमच्या घरात सुखसमृद्धी नांदावी. या उपायामुळे होणारी धनहानी थांबते. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो उपाय म्हणजे तुम्हाला जर नोकरी, व्यवसाय यामध्ये वृद्धी होत नसेल, अडथळे निर्माण झाले असतील किंवा मग रोजगाराची समस्या निर्माण झाली असेल, नोकरी लागत नसेल तर अशा व्यक्तींनी 21 गोमती चक्र होळीच्या रात्री घेऊन शिवलिंगावर अर्पण करावे. अर्पण करताना रात्री किंवा प्रदोषकाळी किमान ते अर्पण करावे, त्यामुळे नक्कीच फायदा होतो आणि व्यापार, नोकरी, व्यवसाय या संबंधीच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व अडचणी दूर होण्यास मदत होते. धनहानीपासून बचाव होण्यासाठी केला जाणारा उपाय म्हणजे जर समजा विनाकारण आजारपणावर खर्च होत असेल, विनाकारण कुठेतरी काहीतरी नवीन एखादी समस्या निर्माण होत असेल आणि विनाकारण त्या ठिकाणी पैसे भरून द्यावे लागत असेल तर ही होणारी धनहानी टाळण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारावर होळीच्या दिवशी सकाळी ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन करतो त्या हळदीचं लेपन केल्यानंतर थोडासा गुलाल टाकून त्यावर दोनमुखी दिवा लावावा आणि हा कणकेचा दिवा बनवून त्यात तेलवात घालावी. दोनमुखी हा दिवा असावा. हा दिवा लावताना धनहानीपासून संरक्षण मिळण्यासाठी माता लक्ष्मी आणि कुबेर देवतांची प्रार्थना करावी. दिव्यातील वात मालवल्यानंतर तो दिवा उचलून बाजूला ठेवावा आणि त्याच दिवशी होळीला रात्री अर्पण करावा. श्रद्धापूर्वक केलेल्या या उपायाने तुमच्या घरात होणाऱ्या धनहानीपासून बचाव नक्कीच होऊ शकतो.
त्यानंतर पुढचा जो उपाय आहे, ज्यांना कोणाला घरात सुख शांती समृद्धी हवी आहे तर अशा प्रत्येक व्यक्तीने होळीच्या अग्नीमध्ये 2 लवंगा शुद्ध तुपात भिजवून त्यासोबत एक बत्तासा नागवेलीचं जे काही पान असतं, आपण विड्याचं पान ज्याला म्हणतो, ते विड्याचं पान जळत्या होळीला अर्पण करावं आणि त्यानंतर होळीला 11 प्रदक्षिणा कराव्यात. नारळ अर्पण करावं आणि होळीला प्रार्थना करावी, आमच्या घरात अखंड सुखसमृद्धी नांदावी. त्यानंतर पुढचा जो काही उपाय आहे तो उपाय म्हणजे जर तुमचे कोणाकडे पैसे अडकले असतील, जे आपलेच पैसे असून दुसऱ्याकडे येणे असेल आणि समोरची व्यक्ती सारखी टाळाटाळ करत असेल ते पैसे देण्यासाठी, तर हा उपाय आवर्जून करून बघावा असाच हा उपाय आहे. 11 गोमती चक्र होळीच्या रात्री हातात घ्यावे. त्या हातात घेतल्यानंतर 11 प्रदक्षिणा माराव्यात. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर हे 11 गोमती चक्र एका पांढऱ्या रंगाच्या कागदावर संबंधित व्यक्तीचं नाव लिहावं. संबंधित व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीकडे आपले पैसे अडकलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव लिहावं आणि कागदात 11 गोमती चक्र ठेवून त्याची पुडी बांधावी आणि कुठेही शक्य असेल तिथे छोटासा खड्डा खोदून त्यात ते गाडून टाकावं. मग आता खड्डा खोदायला फरशीच्या घरात खड्डा कसं खोदणार ना, एखाद्या झाडाची कुंडी असेल, थोडी माती बाजूला करून तुम्ही त्यातही गाडून टाकले तरी चालेल. नसेल तुम्हाला शक्य तर एखाद्या अडगळीच्या ठिकाणी दाबून टाका, जे कधी आपल्याला दिसणार नाही, मिळणार नाही, सापडणार नाही. तर तुमचे अडकलेले पैसे मिळण्याचे जे काही मार्ग आहेत या योगे ते सुद्धा मोकळे होतील. त्यानंतर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुलिवंदनाच्या दिवशी सकाळी होळीला पाया पडायला जाण्याची प्रथा आपल्याकडे पुरातन आहे. होळीला दूध घालावं, थोडंसं पाणी अर्पण करावं, दूध अर्पण करावं, पूजा करून नमस्कार करावा. नमस्कार केल्यानंतर होळीची रक्षा थोडीशी सोबत घेऊन यावी. ती सोबत आणलेली रक्षा त्यात थोडीशी पिवळी मोहरी आणि थोडंसं मीठ घालून एका लाल कपड्यात बांधून आपल्या घरात किंवा आपल्या जवळ बाळगावी, ज्यामुळे एखाद्या व्यक्तीला जर भूतबाधा असेल, कुटुंबाला नजरदोषाचा त्रास असेल तर या सर्व गोष्टींपासून मुक्तता होते. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो उपाय म्हणजे कुटुंबात सुखशांती नांदावी, प्रत्येकाला समाधानाने आपलं जीवन जगता यावं म्हणून हा एक छोटासा उपाय आहे. त्यात प्रामुख्याने घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी जेव्हा पेटते त्यावेळेस आशीर्वाद घ्यायला जावा. आशीर्वाद घ्यायला गेल्यानंतर त्या होलिकेमध्ये गाईचं तूप, 11 लवंग, 7 बत्ताशे, 5 विड्याची पानं आणि गोटा खोबरं नारळ जे असतं ते, सोबत पूर्णावरणाचा नैवेद्य इत्यादी सर्व गोष्टी त्या होलिकेला अर्पण करून येणाऱ्या वर्षभरापर्यंत आपल्या कुटुंबाला सुखशांती नांदावी यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर 11 वेळा प्रदक्षिणा मारून जे काय तुम्ही आणलेलं आहे तो नैवेद्य अर्पण करावा आणि सुखसमृद्धता वाढण्यासाठी प्रार्थना करावी. तुमच्या जीवनात जर काही कष्ट असतील तर ते कष्टांचे निवारण होण्यासाठी सुद्धा हा उपाय नक्की महत्त्वपूर्ण ठरू शकतो. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यामध्ये मूठभर काळे तीळ घेऊन ते जर दिवसभर खिशात ठेवले आणि संध्याकाळी ते होळीला प्रवाहित केले तर तुम्हाला असलेला जो काही त्रास असतो, मग तो ग्रहांचा त्रास असेल किंवा मग नजरदोषाचा त्रास असेल तर तो त्रास निघून जाण्यास मदत होते. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो सकल मनोकामना पूर्तीसाठी आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन ठरवलेली जी काही कामं आहेत ती कामं व्यवस्थित पार पाडावीत यासाठी असलेला हा उपाय आहे. या उपायाअंतर्गत 7 गोमती चक्र घेऊन तुम्ही होलिकेजवळ जाऊन होळीला अर्पण करताना विनंती करावी की माझ्या जीवनातील जे काही शत्रू आहेत ते शत्रू माझ्या मार्गात अडथळे निर्माण करू नयेत, अडचणी निर्माण करू नयेत आणि माझे जीवन सुखकर व्हावे यासाठी प्रार्थना करून ते 7 गोमती चक्र होळीला अर्पण करावेत. एखादी मनोकामना असेल आणि ती पूर्ण होता होत नसेल तर त्यासाठी देखील एक महत्त्वाचा उपाय सांगितला जातो, तो म्हणजे होळीच्या दिवसापासून रोज 40 दिवसापर्यंत बजरंग बाणाचे 3-3 पाठ करावेत. त्यामुळे तुमची जी काही मनोकामना असेल ती पूर्ण होण्यास मदत होते. तसेच होळीच्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकरांना जे कोणी गोमतीचक्र अर्पण करतात, 11 या संख्येत ते गोमतीचक्र अर्पण करतात, त्यांना व्यापार, नोकरी यामध्ये वृद्धी होते. तसेच व्यक्तीच्या पत्रिकेत जर नवग्रहांचा दोष असेल आणि त्यामुळे जीवन जगताना अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागत असेल तर त्यासाठी होळीची जी रक्षा असते ती दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण होळीला दूध घालायला जातो त्यावेळेस ती थोडी रक्षा आणून ती स्वतः अंगाला लावून आंघोळ करावी व थोडीशी शिवलिंगास देखील भस्म म्हणून अर्पण करावी, ज्यामुळे नवग्रहांचा दोष तर कमी होतोच. त्याचबरोबर एखादा गरीब गरजू व्यक्ती असेल तर त्याला अन्न दान करावं. त्याचबरोबर चारमुखी दिवा जो आपण मगाशी सांगितलेलाच आहे तो लावावा आणि तुमच्या घरातील देवतांची व्यवस्थित यथोचित पूजा करावी. यामुळे ग्रहांचा दोष आणि बाधा दोन्हीही निवारण होण्यास मदत होते. जर एखाद्या व्यक्तीला पत्रिकेमध्ये राहूचा दोष असेल आणि जीवन जगताना त्या राहूच्या दोषामुळे अनंत अडचणींचा सामना करावा लागत असेल तर अशा व्यक्तीने एक नारळाचा गोटा घ्यावा, त्यात त्याचा डोळा फोडून गोडेतेल भरावे, थोडासा गूळ घालावा आणि हे नारळ व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून होळीला अर्पण करावे. त्यामुळे वर्षभर राहूचा होणारा त्रास दोष निघून जातो आणि जे काही कामं अडलेली असतात ती कामं देखील व्यवस्थित होऊ लागतात. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात अनेक समस्या, दुर्घटना आणि संकट वारंवार येत असतील तर अशा व्यक्तींनी होळीच्या दिवशी 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा व 1 नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा माराव्यात व त्यानंतर या सर्व गुंजा आणि नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून पाठीमागे होळीत अर्पण करावे. त्यामुळे जीवनात येणारी संकटं संपुष्टात येतात आणि दुर्घटनापासून बचाव होतो. सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे ज्यांचा ज्यांचा विवाह होत नाही तर अशा व्यक्तींचा विवाह लवकर होण्यासाठी होळीचा दिवस फार महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेल्या उपायाने अडलेली कामं तर पूर्ण होतातच, शत्रूंचा नाशही होतो, पण त्याचसोबत ज्यांचा विवाह अडला असेल, ज्यांच्या विवाहात अनंत अडचणी असतील, ज्यांचा विवाह झालेला असून त्यांच्या पती पत्नीच्या नात्यामध्ये जर दुरावा निर्माण होत असेल तर अशा व्यक्तींसाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. ज्यात प्रामुख्याने 2 विड्याची पानं, 1 सुपारी आणि 1 हळकुंड या 3 गोष्टी घेऊन शिवमंदिरात जावे. शिवमंदिरात शिवपिंडीवर अर्पण करावे होळीच्या दिवसापासून ते रंगपंचमीपर्यंत. या योगे लवकरात लवकर विवाह होण्यास मदत होते. अत्यंत श्रद्धेने केल्या जाणाऱ्या या उपायांमुळे तुम्हाला तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यास नक्की मदत होईल. हा उपाय आवर्जून करून बघावा.
तर मग तुमच्याही जीवनात जर काही अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढण्यासाठी यापैकी एखादा उपाय तर नक्कीच करून बघू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.